मी आज तुमच्याबरोबर माझं morning skin care routine share करते. तर हे बघा, मी डर्माचं विटामिन सी सिरम अप्लाय करते. जेव्हा पण माझं फेस क्लीन करून झाल्यानंतर विटामिन सी हे अप्लाय करायचं असतं. विटामिन सी आपल्या स्किनवर फूडचं काम करतं. जसं आपल्याला कसं जेवायला लागतं तसं आपल्या स्किनसाठी विटामिन सी हे फूडचं काम करतं. तर विटामिन सी मी सगळ्यात पहिले अप्लाय करते अशा पद्धतीने. आता आपल्याला तीन चार प्रोडक्ट लावायचे असतात, तर मग पहिलं प्रोडक्ट छान ॲब्झॉर्ब झाल्यानंतर मग दुसरं प्रोडक्ट अप्लाय करायचं. बापरे, टॉवेल फारच त्रास देतोय मला. टॉवेलने माझे केस फार ओढले जात होते. विटामिन सी अप्लाय केल्यानंतर सेकंड जे प्रोडक्ट आहे ते डॉट अँड कीचं मॉइश्चरायझर आहे. विटामिन सी जे आहे आपण डेली वापरलं पाहिजे. वीस वयाच्या पुढे, पंचवीस वयाच्या पुढचे सर्व लोकांनी, मुलींनी, बायकांनी विटामिन सी हे वापरलं पाहिजे. मॉइश्चरायझर आपल्या स्किनमध्ये नमी ठेवतं, ओलावा ठेवतं. आपण म्हणतो ना किती ताजी तवाणी स्किन. आता जे एजिंग साईन असतात ते दिसणारच. जसं की तुम्हाला माहिती आहे की माझं फोर्टी नाईन रनिंग आहे सध्या, तर त्याचे त्याचे साईन तर दिसणारच, पण आपण थोडीशी केअर केली तर थोडं आपण त्याला डिले करू शकतो बा असं, किंवा कंट्रोलमध्ये करू शकतो. भरपूर असं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आणि सर्क्युलर मोशनमध्ये ते आपल्या स्किनमध्ये छान असं ॲब्झॉर्ब करून घ्यायचं. आणि मानेलासुद्धा आपण मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला हेच सांगेल की भले वर्षातनं एक दोन साड्या कमी घ्या, परंतु आपल्या स्किन केअरला महत्त्व द्या. आता थर्ड पार्ट जो आहे सगळ्यात मेन, ते म्हणजे सनस्क्रीन. म्हणजे एक वेळेस तुम्ही मॉइश्चरायझर हलकं कमी किमतीचं वापरलं, ते काय आपल्या स्किनला हायड्रेशन प्रोव्हाइड करतं तरी चालेल, पण सनस्क्रीन चांगलं वापरलं पाहिजे. माझ्याकडे डर्माचं S P F fifty gel base sunscreen आहे. हे तुमची त्वचा जास्त ऑइली असेल तर तुम्ही जेल बेस वापरा. घराबाहेर जायचं नसलं तरी पण आपल्याला सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे, कारण आपण गॅसजवळ कुकिंग करतो, दारातनं, विंडोतनं घराच्या सूर्यकिरणं आपल्या घरामध्ये एंट्री करत असतात, तर ते आपल्या स्किनला डॅमेज करू शकतात. म्हणून आपण घरात जरी राहणार असलो तरीसुद्धा सनस्क्रीन लावणं तितकंच गरजेचं आहे. तर फोर्थ स्टेप जी आहे ती आहे लिप बाम. हा एव्हरीडेचा लिप बाम आहे. मला एक कमेंट पण होता, I think lip balm कोणता आहे बुवा, तर तुम्ही ॲमेझॉनवर बघा, एव्हरीडेचा नाईंटी फाय रुपीजचा हा टिंटेड लिप बाम आहे.
अशा पद्धतीने मी माझ्या लिप्सला लिप बाम लावून घेतलेला आहे. हे स्किन केअर रुटीन आपण फॉलो करायला पाहिजे आपली स्किन बेटर राहण्यासाठी. आणि मग यानंतर जर तुम्हाला मेकअप करायचं असेल, काही प्रोडक्ट अप्लाय करायचे असेल तर हे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर नाईट स्किन केअर रुटीन म्हटलं तर नाईटला झोपण्याआधी स्वच्छ चेहरा धुवून टाकायचा. माझ्याकडे पिलग्रीमचं रेटेनॉल आहे. माझं ऑलरेडी मी फिफ्टीच्या जवळपास पोहोचली म्हणून मी डेली रेटेनॉल सिरम अप्लाय करते. तुम्ही जर तुमच्या फोर्टीजमध्ये असाल तर आठवड्यातनं पाच मि पाच दिवस लावा. थर्टीजमध्ये असाल तर अल्टरनेट डे लावा आणि सुरुवात अल्टरनेट डेनेच करा रेटेनॉल यूज करायची. तर रात्री मी फेस नीट छान असं क्लीन करून घेते. माझ्या फेसवर मी रेटेनॉल सिरम अप्लाय करते आणि त्यानंतर भरपूर असं छान मॉइश्चरायझर अप्लाय करून घेते. तर माझ्या चेहऱ्यावर हे पिगमेंटेशन आहे, तुम्ही बघू शकता, जे की मधून मधून डार्क होतं, कधी कधी लाईट होतं. परंतु हे स्किन केअर रुटीन फॉलो केल्यामुळे आता बऱ्यापैकी लाईट झालेलं आहे. एकेकाळी खूप डार्क होतं. इवन मला ॲब्रोजच्या वरती इथे, लिप्सच्या वरती इथे इथे असं सगळीकडे पिगमेंटेशन झालं होतं. अनेक ट्रीटमेंट घेऊन, अनेक भरपूर पैसे खर्च करून पण ते फक्त लाईट व्हायचं. परंतु जेव्हापासून मी काळजीपूर्वक स्किन केअर रुटीन फॉलो करते आणि चांगले प्रोडक्ट वापरते तर इथलं आणि इथलं तर गेलंच, इथलं पण गेलं, इथलं बऱ्यापैकी गेलं. ह्याही गालावर बऱ्यापैकी होतं. तर इथलंही तुम्ही बघू शकता, नाही तुम्ही बघू शकता नाहीच्या बरोबर आहे. इथे थोडंसं आहे, हा एवढं हे आहे, बाकी बऱ्यापैकी गेलेलं आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेल की काळजीपूर्वक तुम्ही तुमचं स्किन केअर रुटीन फॉलो करा. आज आहे आपल्या the great Shivaji महाराजांची जयंती. जगातील एकमेव राजा असा आहे ज्याने स्वतःसाठी एकही राजवाडा, महल बांधला नाही. तो राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर त्यांच्या चरणी त्रिवार मुद्रा. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. आणि माझ्याकडे जो महाराजांचा फोटो होता, मी फुलं आणली खालून मंदिरातनं आणि छान महाराजांसाठी हार बनवला, दिवा, धूप, दीप लावली आणि थोडंसं पाकळ्यांनी असं डेकोरेशन केलं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. बाराला पाच कमी आणि मी माझ्या दिवसाचं पहिलं ड्रिंक घेत आहे, ज्याच्यामध्ये मी लिंबू पण स्क्वीज केलं आहे, कारण की विटामिन सी घेणं खूप गरजेचं आहे. तर या तुम्ही पण मॉर्निंग ड्रिंक प्यायला आणि तुम्ही विटामिन सीचे फ्रूट्स, व्हेजिटेबल खायला सुरुवात केली की नाही मला नक्की सांगा.
आपल्याला नाश्त्याला पोहे, इडली, उपमा, शिरा असे पदार्थ खायला खूप आवडतात. त्याचबरोबर तळलेले पदार्थ देखील आपल्याला खायला खूप आवडतात. वडे, पकोडे, समोसा, बटाटवडे, पाववडे आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवत असतो. परंतु पुढे जाऊन कधी ना कधी आपल्याला त्याचे साईड इफेक्ट होताच. वेळेतच आपल्याला शहाणपण आलेलं बरं असंच मला वाटतं, जे की मला आलं आहे. आणि म्हणून मी माझ्या ब्रेकफास्टसाठी हेल्दी स्मूदी बनवली आहे. किती कलरफुल मस्त पंपकिन सीड, सनफ्लावर सीड आणि दालचिनी पावडर टाकून मी तिला डेकोरेट केलेलं आहे छान. खूप अमेझिंग टेस्ट आहे, खूपच छान आहे, प्लस हेल्दी आहे. तर हे मी माझ्या ब्रेकफास्टला बनवलेलं आहे. याच्यामध्ये मी दोन बनाना, एक ॲपल आणि कपभर दूध यूज केलेलं आहे. नारळाचं दूध काढणं मला खूप हेक्टिक वाटतं, म्हणून मी आपलं घरातलं बफेलो मिल्कच यूज केलं आहे. आता इथे मी माझ्या जेवणाचं ताट वाढून घेतलेलं आहे. जसं मी ऐकलं आहे तसं तुम्ही ऐकलेलं असेल की आपलं जेवढं किलोग्रॅम वजन आहे तेवढं ग्रॅम प्रोटीन आपण रोज खाल्लं पाहिजे. परंतु आपल्या जेवणातून तेवढं प्रोटीन जात नाही. आपण नॉन व्हेजिटेरियन जरी असलो तरी आपण रोज तर काय अंडे, मटण, चिकन खात नाही. तरी पण प्रयत्न करायचा, शक्य होईल तेव्हा आपल्या जेवणामध्ये प्रोटीन हे असलं पाहिजे. तर मी आत्ता मला जेवायला ताट वाढून घेतलं आहे. माझ्या ताटामध्ये काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे मी बाजरीची भाकरी बनवली आहे, परंतु मी अगेन याला कोबी मिक्सरमध्ये ग्राइंड केला आणि त्या कोबीमध्ये आटा जो आहे तो मळला, म्हणजे पाण्याचा वापर नाही केला हा आटा भिजवण्यासाठी, कारण कोबी खूप फायदेमंद असतो आपल्या शरीराला. त्यानंतर इथे तुम्ही बघाल तर इथे मी पुदिन्याची चटणी घेतली एक कटोरी, एक टमॅटो घेतला आहे मी कट करून. इथे मी पनीर घेतलं आहे, साधारण शंभर ग्रॅम पनीर असेल हे. आणि हिरवे मूग जे असताना त्याची मी माझ्यासाठी भाजी बनवलेली आहे, मुगाची उसळ. तर हे आहे माझ्या जेवणाचं ताट. या जेवायला. माझ्या बहिणीने म्हणजेच माझ्या बबली अक्काने दिलेलं बाजरी पी बाजरीचं पीठ आता संपायला आलं. तर मी बाजरीचं पीठ एक वाटीभर पीठ असं भाजून ठेवलं, छान असं भाजणीचं पीठ म्हणून. का तर मला अशी प्रशांतजींना बिना खोबरं बिना त्याचा मसाला न करता जस्ट मी काय करते, तेलामध्ये लसूण ठेचून टाकते थोडा आणि घरी बनवलेला काळा मसाला आणि हळद टाकायची आणि पाणी टाकून द्यायचं आणि थोडंसं चमचा दोन चमचे बाजरीचं हे जे पीठ भाजलेलं आहे ते कालवून घालायचं. म्हणजे ती जी रशी आहे ती खूप अशी पाण्यासारखी नाही होत, घट्ट होते. अजून ती उकळते तर घट्ट होऊन जाते आणि टेस्टला पण छान लागते. तर प्रशांतजींसाठी मी बनवलेली ही भाजी. गावाकडे प्रशांतजींच्या काकू वगैरे म्हणजे माझ्या चुलत सासूबाई सगळे माझ्या सासूबाई याला लसणाचं बट्ट म्हणून पुरुष मंडळींना मटण केलं की बायकांना बिचाऱ्यांना लसणाचं बट्ट आणि हे त्या खायच्या खूप आवडीने गरम गरम. आणि इथे अंडी उकडलेली आहेत. तर ही सिंपल पद्धतीची अंडा करी येते. अंडे उकडलेले ह्या रशीमध्ये टाकून एक बाजरीची भाकरी केली ती मस्तपैकी बारीक चुरून तिच्यावर टाकून प्रशांतजी खातात, त्यांना आवडतं तसं खायला.